ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर गडमुडशिंगी येथे महाआरती व महाप्रसाद माननीय सरपंच तथा संचालक छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना कसबा बावडा माननीय श्री तानाजी कृष्णात पाटील यांच्या हस्ते संपन्न. गडमुडशिंगी येथे सरपंच तथा संचालक छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना कसबा बावडा माननीय श्री तानाजी कृष्णा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र तानाजी यशवंत, उपाध्यक्ष नझीर वाटंगी, सदस्य परशुराम देवडकर, शीतल साळुंखे, अनिकेत देसाई, मदन सनगर, भरतेश्वर गुरव, संजय तारे, राम जाधव, आनंद जाधव, विनोद देसाई, राजकुमार खानापुरे, अनिकेत तनपुरे, राहुल तावदार, सातगुंडा मगदुम, दशरथ गजेश्वर, भिकाजी कांबळे, युवराज पाटील, आतुर पोखर्णीकर, प्रदीप काळे, शंकर चोरमुले हे सर्व उपस्थित होते. यांच्या शुभहस्ते या मंडळाचा महाप्रसादाला सुरुवात झाली. तसेच आपल्या महाप्रसादाला येणारे प्रमुख मान्यवरांची सत्कार समारंभ पूर्ण झाले. आपले हे सर्व कार्य शक्य झालं ते फक्त आपल्या सर्व कार्यकर्त्यांमुळे. आपले हे सर्व कार्य बाप्पांच्या आशीर्वादाने निर्विघ्नपणे पार पडल्याबद्दल आपल्या सर्व सभासद आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले. INDIACHA AWAJ NEWSसाठी गणेश बाळकृष्ण सुतार.